ती व्यक्ती काय सांगून जाईल हे ज्याचं त्यालाच कळतं. यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी तुम्हाला म्हणाली ना, तुम्ही दुसऱ्यांसाठी टाळ्या देणार तर
इकडे इकडे.
या ठिकाणी माजी महिला महापौर, धुळे मनपात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या आदरणीय कल्पना काकू महाले यांना माजी मंत्री तथा धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश सन्मानित करीत आहोत. जागतिक महिला दिनाचा हा पहिला पुरस्कार या ठिकाणी आदरणीय यांना जातो आहे आणि आजच्या या सुंदर अशा सोहळ्याचे आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीदार होत आहात, याचा आम्हा सर्वांना मनस्वी आनंद होतो आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आदरणीय धरतीताई देवरे यांच्यासाठी.
मीडियावाले बाकी.
वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी आपली उपस्थिती दिली त्याबद्दल आयोजक. यानंतर महिला बालकल्याण क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या आमच्या उषाताई साळुंखे या.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील आदर्श महिला पुरस्कार प्रदान या ठिकाणी करण्यात आला. याच्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं प्रावीण्य ज्या महिलांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे, अशा साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास महिलांचा सन्मान आम्ही या ठिकाणी केला. आणि या कार्यक्रमासाठी आपले सन्मान्य माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे साहेब आले होते. त्याचप्रमाणे आयुक्त मॅडम प्रतिभाताई शिंदे आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्र, कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र, त्याचप्रमाणे धार्मिक क्षेत्र आणि विविध डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, वकील्स असतील, अशा सर्व महिलांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि जागतिक महिला दिन हा जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण देशात नाही तर जगात सर्वजण त्या ठिकाणी साजरा करत असतात. आणि महिलांना खऱ्या अर्थाने त्यांचं स्वावलंबन हो महिला होण्यासाठी, त्यांचं सबलीकरण होण्यासाठी, त्यांचं आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्वांगीण त्यांना सोयीसुविधा मिळण्यासाठी आणि मनशांती मिळण्यासाठी निश्चितपणे जागतिक महिला दिन हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. की खरं तर मानसिकता बदलवण्याची गरज आहे, आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करण्याची गरज आहे आणि जे काही शक्ती कायदा आहे तो शक्ती कायदा हा निश्चितपणे लागू होणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण कडक कायदे जर केले तर निश्चितपणे ह्या सर्व याच्यामध्ये सुधारणा होईल.